सर्वजण अशा सर्व ठीकच असतात. मी पण साईबाबाच्या कृपाने मस्त मजेत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण असं आहे, तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मी भैयाला 13 वर्षांनंतर त्याच्या बापाकडे पाठवलं होतं. नाही करत काय नाही काय नाही, तर पण आता काही प्रॉब्लेम असे असतात की असं व्यक्त व्हावं असं वाटतं. टाक तू टाक, व्यक्त व्हावं असं वाटतं. त्याच्यामुळं आजचा ब्लॉग आहे हा. तर ते काही कारण असतात आणि तुम्हाला नाही, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला समजूनच जाईन कशावरती आणि कशावर नाही आहे. तर त्याने काय 2-3 हजार रुपये समजा त्याच्यावर खर्च केला असतील. काही उपकार नाही झाला, केले तरी बी काही उपकार नाही झाला, समजलं. मी म्हणजे असे वर्षाचे 365 दिवस त्यांच्यासाठी कामं करते, त्यांच्यासाठी इतकं कष्ट कबाड कष्ट करते. ते काय मला पोटगी बिटगी देत नाही आहे. तर तो काय म्हणे रात्री फोनवर पोरीला म्हणे, हाय ना म्हणे, मागणं तिलाच म्हणे, हाय ना म्हणे, तेवच बापन तीच माय. मग हे कितपत योग्य आहे? होतेच, मी 13 वर्ष होतेच, मीच बापन मीच माय. त्याच्यात बोलायसारखं काय आणि एवढी मिरची झोंबायसारखं काय आहे? म्हणून मला माहिती एवढी काही हे नाही, हेड नाही आहे म्हणून बोललास तरी मला काही फरक पडत नाही आणि काहीच नाही त्याच्यामुळं. आणि मी परत माफ करीन आणि असं डोक्यातून विचारच काढून टाकायचा. कारण की ज्या टायमाला माझ्या भावाने माझ्या नावावर 2 एकर करून दिली होती, तीच होईन कशी तरी तिला पोट भरायला म्हणून. पण ती ह्यांना सगळ्यांना वाटलं पळून जाती का घेऊन जाती, तर माझ्या नावावरची काढून विहीर खांदायची होती त्या टायमाला. मला किती वाटलं असेल, राहिली का ती विहीर, राहिली का ते पाणी राहिलं? एखाद्याच्या तोंडची भाकर काढून तरी तुम्हाला काय भेटलं? ना आता अशा अशा तरी कशी करू वाटत ती की मी माफ करन म्हणून. माझं असं माफ करायसारखं राहिलं आहे काय? चला आता वय, पोरं मोठे झाले, लहान लहान होते, आता काय राहिलंय, गुतलंय काय माझ्या तुझ्यापाशी काही काम? कशी बोलती कशी बोलती, काल माझ्याकडून एक आरकार बोल गेला होता शब्द, कशी बोलती म्हणे. मी तशीच बोलणार, नाहीतरी तो मला बोलण्या माझं काय काम गुतलंय. पोरगी चांगली काल महाग तिथं म्हणते हाय ना त्यो बापन तेवच माय, तर हाय मीच बापन मीच माय हाय ना, कोण काय म्हणते नाही. त्याच्यासाठी काही नवल वाटून द्यायचं नाही. उली तिली इतकुसक केलंय पोरासाठी, इतकुसक ते काही केलं ना त्याच्यात काही नवलच नाही.